घालितो तुला जाग पुन्हा महाराष्ट्रा, इतिहास उजळण्या पुन्हा सोनेरी रयतेचा, मगरुरी माज वाढला आघाडी सत्तेचा, एक लक्ष विकासाचा भाजप पक्षाचा, एकमेव पक्ष श्रेष्ठ, एकमेव तत्व.
आम्ही दुसऱ्याच्या पोराला आपलं नाव देत नाही, आपलं ते आपलंच. आज बरं वाटलं त्या कॉन्क्रीटच्या रस्त्यावरनं जाताना, प्रसन्न वाटलं. मी तुम्हा सगळ्यांना सांगेन, जरा पलीकडे महेश शिंदेचा मतदारसंघ आहे. पलीकडे जरा जाऊन गावं बघा. आता 5 वर्ष पण अजून त्याला पुरी व्हायचे आमदार केले. प्रत्येक गावातलं रस्तं कॉन्क्रिटीकरण झालेलं आहे आणि हे 2.5 वर्षाच्या काळात झालं, हे अगोदर नाही झालं. कारण अगोदर कोण होतं सत्तेत? हे कर्तृत्ववान आमदार सत्तेत होते. काय केलं आपल्या पिंपरी गावासाठी गेल्या 15 वर्षात?
ज्यांनी 25 वर्ष ज्या विधानसभेमध्ये जातात, परंतु एकही दिवस विधानसभेमध्ये एकाही अधिवेशनात या कराड उत्तरचा एकदाही आवाज न उठवलेला कुचकामी बिनकामाचा आमदार हा खऱ्या अर्थानं आपल्याला सगळ्यांना बदलायचा आहे.
या पिंपरीमध्ये जे आजपर्यंत झालेले विकास काम आहेत आणि या ठिकाणी जे काय अतिशय गरजेच्या गोष्टी आहेत त्या गोष्टींच्या संदर्भात आता 10 आपलाच असणार आहे आणि परत भारतीय जनता पार्टी.